नमस्कार मित्रांनो, 20 मार्च 1927 साली महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करण्यात आला. हा सत्याग्रह करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजात बंधुता, समता वाढीस लागावी यासाठी प्रयत्न केले. आजही महाडचा हा ऐतिहासिक चवदार तळ्याचा सत्याग्रह सर्वांनाच लक्षात आहे. 5000 बांधवांना आपल्यासोबत घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचं चवदार तळं गाठलं आणि त्या तलावाचं पाणी पिऊन हिंदू धर्मातला जातीभेद नष्ट केला. मित्रांनो, महाडच्या चवदार तळ्याचं पाणी त्या काळी समाजातल्या काही प्रतिष्ठित घटकांसाठी मर्यादित होतं. इतर कोणी तिथे जाऊ शकत नसे. ही बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निदर्शनास आली. त्यात त्यांना त्यावेळच्या उच्च घटकातल्या काही महत्त्वाच्या व्यक्तींची साथ मिळाली होती. त्या काळी महाड नगरपालिकेचे प्रमुख सुरेंद्रनाथ टिपणीस यांनी सर्व सरकारी मालमत्ता समाजातल्या सर्व घटकांना खुली आहेत, कोणी सरकारी मालमत्तेवर आपला दावा सांगू शकत नाही अशी भूमिका घेतली होती. त्यानंतर टिपणीसांच्या बरोबरीने अनंत चित्रे, गंगाधर सहस्रबुद्धे अशा समाजातल्या त्या काळच्या प्रतिष्ठित आणि पुरोगामी विचारांच्या व्यक्तींनी टिपणीस यांच्या भूमिकेला पाठिंबा दिला. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सभा घेण्यासाठी आमंत्रित केलं. मित्रांनो, तिथे पोचल्यावर आधी महाडच्या चवदार तळ्याचं पाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या उंजळीनं प्यायलं आणि मग शेकडो कार्यकर्त्यांनी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह ऐतिहासिक केला. यावेळेस बोलताना चवदार तळ्याचा सत्याग्रह हा आम्ही इतरांप्रमाणेच माणसं आहोत हे सिद्ध करण्याकरिता केलं असल्याचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. पुढे बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की चवदार तळ्याचं पाणी प्यायल्याने तुम्ही किंवा मी अमर होणार नाही. आजवर आपण या चवदार तळ्याचं पाणी प्यायलो नव्हतो म्हणून काही मेलो नव्हतो. चवदार तळ्याचा सत्याग्रह हा बंधुता वाढीस लागावा आणि जातीभेदाच्या भिंती संपुष्टात याव्यात यासाठी केलेला सत्याग्रह आहे. या सत्याग्रहानंतर हा दिवस समता दिन किंवा सामाजिक सबलीकरण दिन म्हणून ओळखला जातो. तसेच मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.